नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे ना आज कन्यापूजन आहे. मुलींना भेटवस्तू देतो, त्यांना जेवण करतो. मुली पण खूप खुश होतात. सर्व त्यांच्या आवडीच्या असतात वस्तू. बघा तुम्ही आम्ही केलेलं कन्यापूजन. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
ये ये आर्या ये.
हे बघा, मुलींना देण्यासाठी भेटवस्तू आणलेले आहेत. कलर्स आहेत, नेलपेंट आहेत, ब्रेसलेट आहे, गुलाब आहेत, केळी, क्लिप आहेत हेअरबँडसारखं, नेकलेस, रुमाल आहेत आणि हे कुरमुरे. हे बघा, हे मुलींना आपल्याला द्यायचे. खुश होतात मुली, छान वाटतं. आणि कन्यापूजन केलेले ते देवीच्या रूपात येतात. हे बघा, आमचं देवारे स्वामी समर्थ मंदिर आहे आमचं. हे दाखवलं मुलींना देण्यासाठी भेटवस्तू ते. आणि बघा किती मुली छान नटून आले. कन्यापूजनासाठी तयारी करून आले आहेत मुली, छान दिसते. साक्षात देवीची रूपं आहेत. आणि कन्यापूजन अष्टमीला किंवा नवमीला करतात. आणि 9 मुलींबरोबर एक मुलगा बोलवला जातो, तो म्हणजे कान्हा. बघा किती गोंडस दिसतोय आमचा कन्हैया. एक ताट तांब्यातून पाणी आणि एक कोरा कपडा घ्यायचा. मुलींचे पाय धुवायचे असतात. पाय धुवून झाल्यावर ते कपड्याने स्वच्छ पुसायचे, कारण ते साक्षात लक्ष्मीचे रूपच असतात. लक्ष्मी आलेली असते आपल्या घरी. 9 दिवसामध्ये कधीही कन्यापूजन करू शकता, पण अष्टमीला नवमीला चांगलं असतं केलेलं. आणि आमच्या बाईंचा 9 दिवस उपवास असतो. फ्रूट आणि फक्त दुधावरती असतात ते 9 दिवस. बघा किती मनापासून मुलींचे पाय पुसतायत, ते धुतायत. एक मनात भक्ती श्रद्धा असते.
त्यांना हळद पिंजर लावायची, फूल द्यायचं आणि आणलेल्या भेटवस्तू द्यायच्या असतात. त्यांना जेवण करायचं असतं गोड. मुलींसाठी केलेली होती श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी, डाळ भात होता. छान वाटतं मुलींना. हे बघा, इवले इवले पाय बघा किती पुढं करून बसला आहे तो. त्याच्यासाठी पण द्यायला त्याला भेटवस्तू आणलेली आहे. मान असतो तो आज मुलींचा पण आणि कानाचा पण. हे अजून दोन आले आहेत मुली आणि ह्या आले आहेत त्या पण यूट्यूब व्हिडिओ बनवतात. त्यांचं पण स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. सर्वांना हाय करतायत. घर कसं एकदम प्रसन्न होतं, छान वाटतं. मुलींचं कन्यापूजन केलं की घरामध्ये सुख समृद्धी नांदते, कारण देवीचा आशीर्वाद राहतो आपल्यावरती. देवी प्रसन्न होते. सर्वांना मुलींना हळद पिंजर वाहून त्यांचे ओवाळून घेतलं, औक्षण केलं. त्यांचे आशीर्वाद घेतले. आता मुलींना त्यांचा मान म्हणजे भेटवस्तू देत आहेत. हाय करतायत मुली बघा. रुमाल, त्याच्यावरती मग गुलाबाचं फूल, केळं आणि कुरमुरे आणि ज्या भेटवस्तू आणलेल्या आहेत त्या देत.
मुली कधीच आमच्याकडून नाराज होऊन जात नाहीत, हसतमुख जातात. आपल्याला पण तेच पाहिजे असतं. आलेली मुलगी नाराज नाही होऊन गेली पाहिजे. मुलींच्या चेहऱ्यावरची खुशी बघा. स्नेहल देते त्यांना सर्व ते. प्रत्येकीला त्यांचा मान देऊन पाया पडून घेतो. खूप छान वाटतं. हे बघा, ह्या आता बॅग आहे, मगाशी दाखवले नाही मी व्हिडिओमध्ये. मुलींचं चालू होतं, मला हा कलर पाहिजे, तो पाहिजे. त्यांच्या पण वस्तू.
ती राहिली आहे.
चेहरा दाखव. आशीर्वाद दे, आशीर्वाद.
जेवण वाढतोय ना.
तिने वेगवेगळं हे केलंय ना थोडं.
पडशील.
बाबू तुला
आम्ही केलेलं कन्यापूजन कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.